नमस्कार मित्रांनो, आजची घटना मध्य प्रदेशच्या मुरेना जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार पंचवीस सालची आहे. मुरेना जिल्ह्यात चंबळ नावाचा एक भाग आहे, ज्यामध्ये सराई छोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत जरा नावाचं एक गाव आहे. या गावात चरणसिंग कुशवाहा यांचं कुटुंब राहत होतं. चरणसिंग यांचं लग्न जोरा भागातील सीमा हिच्यासोबत झालं होतं आणि त्यांना तीन मुलं होती. सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण वेळ कधी बदलते हे सांगता येत नाही. गोष्ट अशी घडली की चरणसिंग यांनी जोरा कसब्यात एक फ्लॅट घेण्यासाठी व्यवहार केला होता. त्यासाठी ॲडव्हान्स देऊन ठेवला होता, पण उरलेली रक्कम पाच लाख रुपये एका महिन्यात देऊन रजिस्ट्रेशन करायचं होतं. मात्र वेळ संपत आली होती, तरी चरण पैसे जुळू शकला नाही. त्यावर त्याच्या बायको सीमाने आपल्या जुन्या परिचित संजयला फोन केला आणि सांगितलं, माझ्या नवऱ्याने एका फ्लॅटचा व्यवहार केला आहे आणि त्यासाठी पाच लाख रुपयांची गरज आहे. जर तू काही दिवसांसाठी पाच लाख रुपये उधार the less तर आम्हाला खूप मदत होईल. संजय हा सीमाचा जुना प्रियकर होता. लग्नानंतरही त्याला मनोमन सीमा आवडत होती. म्हणून दुसऱ्या दिवशी संजयने लिहून पुसून पाच लाख रुपये चरणसिंगला दिले, पण त्याचबरोबर बजावलं की एक महिन्याच्या आत पैसे परत करायचे. संजयने पैसे उधार दिल्यानंतर त्याचं चरणसिंगच्या घरी येणं जाणं चालू झालं होतं. आधी जिथे सीमा आणि संजय यांच्यात फक्त जुने संबंध होते, तिथे आता त्या आठवणींनी पुन्हा डोकं वर काढलं होतं. पण लग्नानंतर सीमाने समजूतदारपणा दाखवत संजयपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. संजयनेही तिला विसरण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पुन्हा सीमाशी संपर्क झाल्यावर तो पुन्हा एकदा जुन्या दिवसांमध्ये रमायला लागला होता. एके दिवशी सीमाला बाजारात जावं लागलं आणि संजय तिथे आला. त्याने विचार केला की हा एक चांगला प्रसाद आहे. तो तिच्यासोबत गेला. त्या दिवशी झालेल्या सर्व खरेदीचे पैसे संजयनेच दिले होते. जेव्हा तो सीमाला घरी सोडत होता तेव्हा सीमाने त्याला जेवणासाठी थांबवलं. संजयला वाटलं की सीमाच्या मनात त्याच्याविषयी अजूनही काहीतरी आहे, म्हणूनच ती त्याची एवढी काळजी घेत आहे. आता संजयला सीमाच्या मनात काय चाललं आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता लागली होती. दुसऱ्या दिवशी तो वेळ न गमावता चरणसिंगच्या घरी गेला. तिथे सीमा एकटीच होती. संजयने एका डबीत कानातले ठेवून ते सीमाच्या हातात दिले. सीमाने आनंदाने संजयने दिलेले कानातले घातले. संजयने तिची प्रशंसा करत म्हटलं, चरणसिंगने ते पाहिले तर तो सुद्धा तुझं कौतुक करेल. यावर सीमा म्हणाली, माझ्या नवऱ्याला एवढा वेळ कुठे आहे की तो माझ्या कानातले पाहिल आणि कौतुक करेल. त्याला कामावरून घरी परतल्यानंतर फक्त दारू पिण्यासाठीच वेळ मिळतो. सीमाचं बोलणं ऐकून त्याला कळून चुकलं की नवरा बायकोच्या नात्यात एक छोटीशी दरी निर्माण झाली आहे. त्यानंतर संजय सीमाच्या आणखी जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. सीमालाही आता संजय येणं जाणं आणि त्याच्याशी बोलणं आवडू लागलं होतं. मात्र संजयच्या मनातली इच्छा अजून पूर्ण झाली नव्हती. एके दिवशी संजयने हळूहळू चरणसिंगकडे उधार दिलेले पाच लाख रुपये परत मागण्याची गोष्ट काढली, पण चरणसिंगने ते दुर्लक्षित केले. खरं तर चरणसिंगला संजयने दिलेले पैसे परत करायचे नव्हतेच. याच दरम्यान सीमाला संजयच्या मनातली भावना कळली. तिने त्याला विचारलं, संजय, तू माझ्या मागे का लागला आहेस? लग्न का नाही करत? सीमाचं बोलणं ऐकून संजयने लगेच उत्तर दिलं, माझ्याकडे पैसे नाहीत. तुझ्या नवऱ्याकडे अनेकदा पैसे मागितले, पण तो लक्षच देत नाहीत. मी तुझ्या सांगण्यावरून पैसे दिले होते. तू जर मला पैसे परत मिळवून the less तरच मी लग्न करीन. सीमाने उत्तर दिले, जर असं आहे तर तू काळजी करू नकोस. मी तुला तुझे पैसे परत मिळवून देईन, पण तोपर्यंत मी तुला कधीही लग्नाची कमतरता जाणू देणार नाही. सीमाचं बोलणं ऐकून संजय खुश झाला. दुसऱ्या दिवशी मुलं शाळेत गेल्यावर आणि चरणसिंग कामावर जाण्यासाठी निघाल्यावर संजय पुन्हा सीमाकडे गेला. सीमा त्याची वाट पाहत होती. ती संजयला थेट बेडरूममध्ये घेऊन गेली आणि स्वतःला त्याच्या हवाली केलं. त्यानंतर संजयने त्याच्या मनात वर्षानुवर्ष दडपवलेली इच्छा पूर्ण करून घेतली. या घटनेनंतर सीमा आणि संजय प्रेम पुन्हा फुलायला लागलं होतं. चरण कामानिमित्त घराबाहेर जात असे तेव्हा सीमा संजयला घरी बोलावून आपला वेळ घालवत असे. मात्र संजय वारंवार येणं जाणं सुरू झाल्यामुळे सीमाच्या शेजाऱ्यांना दोघांच्या नात्याबद्दल संशय आला. या गोष्टीचं वळण चरणसिंगपर्यंतही पोचलं. त्यामुळे चरणसिंगने सीमाला स्पष्ट बजावलं, माझ्या गैरहजेरीत संजय आला तर त्याला घरात येऊ देऊ नकोस. माझी नको त्या कारणांमुळे बदनामी व्हायला नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी संजय सिंग कामावर गेला तेव्हा सीमाने पटकन फोन करून संजयला इशारा दिला. सीमाने संजयला सांगितलं, काही दिवस इथे येऊ नकोस, कारण चरणसिंग आणि शेजाऱ्यांना संशय आलाय. सीमाचं बोलणं ऐकून संजयनेही समजूतदारपणा दाखवला आणि काही दिवसांसाठी चरणसिंगच्या घराजवळ सुद्धा फिरकला नाही. काही दिवसांनी जेव्हा सीमाने पाहिलं की चरणसिंग या प्रकरणात बेफिकीर झाला आहे, तेव्हा तिने एक दिवस संजयला फोन करून घरी बोलावलं. त्या दिवशी चरणसिंग खरंच मथुरेला जाण्यासाठी घर सोडून निघाला होता. पण मुरेना स्टेशनवर मथुराकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये चढण्याच्या आधीच एका शेजाऱ्याने चरणसिंगला फोन केला आणि सांगितलं, संजय तुझ्या घरी आला आहे. हे ऐकून चरणसिंगचा राग सातव्या आसमानी पोचला. त्याने त्वरित मथुरेला जाण्याचा विचार रद्द केला आणि घरी परतण्याचं ठरवलं. घरी पोचण्यासाठी त्याने शेजाऱ्यांच्या छताचा उपयोग केला, जेणेकरून सीमा कोणतीही कल्पना करू शकणार नाही. घरात शिरताच त्याने सीमाला संजयच्या मिठीत पाहिलं.
चरण सिंगला पाहताच संजय तिथून पळून गेला. पण सीमा कुठे जाणार? त्यामुळे चरण सिंगने सीमाला चांगलं धुतलं. मार खाल्ल्यावर सीमाला समजलं, यावेळी नवऱ्याची माफी मागणं शहाणपणाच आहे. ती चरणसिंगच्या पायावर डोकं ठेवून रडत म्हणाली, माझ्याकडून चूक झाली, आता पुढे असं कधीच होणार नाही. संजय सिंगकडे बायकोला माफ करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्याने तिला माफ केलं. काही दिवसानंतर संजय आणि सीमाने भेटण्याचे नवीन ठिकाण शोधलं. आता सीमा कोणत्याही कारणाने माहेरी जायची आणि तिथे संजय तिला भेटायला पोचायचा. मात्र काही महिन्यात सीमाचं वारंवार माहेरी जाणं पाहून संजय सिंगला संशय आला. एके दिवशी तो सीमाच्या मागोमाग तिच्या माहेरी पोचला. जरी त्याला सीमाला रंगेहात पकडायला आले नाही तरी त्याने गावात संजयला येताना पाहिलं. त्यामुळे रागाच्या भरात चरण सिंगने रोज मद्यपान करून सीमावर हात उगारणं सुरू केलं. मात्र सीमा आणि संजय एकमेकांपासून दूर होण्याची कल्पनाही करू शकत नव्हते. त्यामुळे चरण सिंग कामावर गेल्यावर सीमा लगेच संजयला फोन करत असे आणि दोघं फोनवर प्रेमाने बोलत राहायचे. पण ज्यांनी इतका वेळ एकमेकांसोबत जवळीक साधली असते त्यांचं मन फक्त फोनवर बोलण्याने कसं भरू शकणार होतं? म्हणूनच सीमाने नवरा आणि मूल झोपल्यानंतर संजयला चोरून घरी बोलावून घराच्या मागच्या अंगणाच्या कोपऱ्यात त्याच्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. पण एके रात्री जेव्हा सीमा संजयला बोलवण्यासाठी फोन करत होती तेव्हा चरणसिंगची झोप मोड झाली. त्याने सीमाला फोनवर संजयशी बोलताना पाहिले आणि रागाच्या भरात तिच्या हातातून फोन काढून घेतला आणि तोडून टाकला. चरणसिंग रागाने फोन तोडल्यामुळे सीमा संतापली आणि तिने ठरवलं की आता ती आपल्या नवऱ्याला जिवंत ठेवणार नाही. दुसऱ्या दिवशी सीमाने आपल्या मैत्रिणीचा फोन घेतला आणि संजयला फोन केला. तिने थेट विचारलं, आता तुझं नेमकं काय ठरलं आहे स्पष्ट सांग. तू माझ्यासोबत राहायचं ठरवलं आहेस का नाहीस? संजयने कुठलाही घुमाव न घेता उत्तर दिलं, सध्या माझी फार आर्थिक अडचण आहे. यावर सीमा म्हणाली, त्याची चिंता करू नकोस, माझ्याकडे आपल्यासाठी पुरेसे पैसे आणि घरसुद्धा आहे. फक्त तू चरण सिंगला मार्गातून हटव, मग आपण दोघे एकत्र सुखाने राहू. सीमाचे हे बोलणे ऐकून संजयच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला, कारण त्यामुळे त्याच्या आयुष्याच्या समस्या सुटणार होत्या आणि सीमा देखील कायमची त्याच्यासोबत राहणार होती. म्हणूनच संजयने चरणसिंगला संपवायचं ठरवलं. त्यानंतर संजय आणि सीमाने चरणसिंगच्या खुनासाठी दिवस आणि जागा निश्चित केली. वीस डिसेंबरला चरणसिंगच्या एकुलत्या एक मुलाचा वाढदिवस होता. त्यासाठी एकोणीस डिसेंबरला सकाळी चरणसिंग आपल्या जरा गावातून मुरेनाला खरेदीसाठी आला. सीमा आणि संजयने आधीच ठरवलं होतं की त्याचा शेवट मुरेनामध्येच करायचा. जेव्हा चरणसिंग बस स्टँडवर पोचला तेव्हा संजय तिथे आधीच उभा होता, जणू काही कोणाची वाट पाहत होता. तो हुशारीने चरणसिंगला सोबत घेऊन गेला आणि त्याला दारू पिण्याच्या बहाण्याने पगारा डॅमवर नेलं. तिथे दोघांनी बसून दारू प्यायला सुरुवात केली. दारूच्या नशेत संजयने अचानक चरणसिंगकडे त्याच्यावरचे पाच लाख रुपये परत देण्याची मागणी केली. हे ऐकताच त्याच्यात वाद झाला.
जो लवकरच भांडणात बदलला. भांडणादरम्यान चरण सिंगला कळून चुकलं की त्याच्यासोबत धोका झाला आहे आणि त्याचा जीव धोक्यात आहे. त्याने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण नशेमुळे तो व्यवस्थित पळू शकला नाही. याचाच फायदा घेऊन संजयने त्याला उचललं आणि पगार डॅममध्ये फेकून दिलं. त्यानंतर संजय तेथून निश्चितपणे आपल्या घरी परतला, जणू काही घडलंच नव्हतं. इकडे चार दिवस उलटून गेले तरीही चरणसिंग मुरेनाहून घरी परतला नाही. त्यामुळे चरणसिंगच्या भावाने रामचंद्रने छोला पोलीस ठाण्यात चरणसिंगच्या बेपत्त्याची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर दोन दिवसांनी सव्वीस डिसेंबरला पगार डॅममध्ये चरणसिंगचा मृतदेह सापडला. त्यावर उदयभान सिंग यादव जोरा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी तत्काळ घटनास्थळी पोचले. पगारा डॅममध्ये मृतदेह सापडल्याची माहिती सराया छोला पोलीस ठाण्याचे प्रभारी के सिंग यांना मिळताच त्यांनी मृतदेह चरणसिंगच्या भावाला दाखवला. त्याने मृतदेहाची ओळख आपल्या भावाच्या रूपात केली. त्याचबरोबर त्याने आपल्या बहिणी सीमा आणि तिच्या प्रियकर संजयवर संशय व्यक्त केला. पोलिसांनी संजयला ताब्यात घेतलं आणि कठोरपणे चौकशी केली. तेव्हा संजयने कबूल केलं की त्यानेच आपल्या प्रेयसी सीमा हिच्या सांगण्यावरून तिचा नवरा चरणसिंगची हत्या करून मृतदेह पगारा डॅममध्ये फेकून दिला. संजयकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मृतक चरणसिंगची बायको सीमाला अटक केली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना चरणसिंगच्या हत्येच्या आरोपाखाली अटक करून न्यायालयात हजर केलं. तेथून न्यायालयाने त्यांना जिल्हा कारागृहात पाठवलं. तर मित्रांनो, या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपल्या व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.